हे नको, त्याच्यावर घेऊ नको, मला जमत नाही.
गुड मॉर्निंग सगळ्याला Nilesh Paradhye या चॅनलमध्ये.
हे असलं बोलायचं सकाळ सकाळ रामप्रहर
नाही पण चॅनलला नाव चेंज करायचं आहे, माझं आणि ह्यांचं ठेवायचं आहे.
असं काय नाही ना, कोणाचं असलं तरी चालतंय.
नाही नाही तसं स्वागत आहे, काय करत नाही, माझं नाव ठेवायचं का.
बघ म्हणजे किती
<laughs> बरं असो. तर लय दिवसात ना आम्ही आज आलोय आणि म्हणजे येत होतो आम्ही असं थोडंसं ह्यांच्यामुळं रखडलं होतं व्यायामला यायचं, तर आज दिवस उगवलाय आणि सकाळ सकाळ आलोय आम्ही.
माझ्यामुळं का तुझ्यामुळं आयला काय त्या लोक खरं बोलायचं ना, सांगायचं
काय खरं उठताय का हो तुम्ही, असं का करताय? बरं जाऊ द्या, उगं भांडणं करायला नको. सकाळ सकाळ सकाळची सुरुवात
म्हणजे भांडणं सकाळ सकाळ दाखवाय नको म्हणून तुला करायला आवडतंय.
<laughs> नाही दाखवायची, तसं काही नाही. तर असो, काय बोलू,
नसो असू नाही तर नसो.
हं किती छान वाटतंय बघा ना, हो का? हम्म होय,
मक्याच्या शेतात एकटीच.
कसा आहे सिंगर माझा? हो, आज कुठं जायचं म्हणजे आज काय करायचंय
तसं काय ठरवलं नाही का अजून अजून काय माहित आता काय बघू, प्लॅनिंग तर नाही तसं काय.
का?
जायचं का?
साहेब असं करून कसं चालल, एक एक दिवस महत्वाचा आहे इथं. हा
होय आहेत, पण आता काय करते का अनु?
उगाचच असलं दिवसभराचा टाइमपास व्हायला चांगला आहे. हा इकडे या म्हणलं असं का?
बर बैल रागा नको तिकडे जाऊ.
हा
वैरण काढू
आपल्याला पण असली मिशन घ्यायची. <laughs>
बघ इकडे.
हम्म होय, मग डल्ला मार. काय झालंय
अंग खाजवा लागलेले
मग? म्हणून दररोजच्या दररोज आंघोळ करायचं असतंय.
आईला काय बिघडलीस ग काय? ह्या दिवाळीचं त्या दिवाळीलाच करतोय काय मग?
मग असं खाजवत नसतं ना.
खाजाचं पित्त झालंय मला, पित्ताचं ते होतंय मला, असं अंग खाजवतंय.
<laughs> खरं बोललं टोचतंय काय होतं मला? थांबा जरा इथं असं. हम्म हा छान दिसतंय.
तू कुठनं बी माझं शूट घे, वक्त दिसायला दिसणारच आहे.
हम्म नाही हो, सकाळ सकाळ असलं नका बोलू, छान दिसता.
काय आता देवाचा मूड खराब होता माझं चित्र तयार करताना.
ओके हो, होय होय. <laughs> किती सुंदर दिसता हो की,
अरे रे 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 बास कर, लोकांच्या कानात रक्त गेलं.
<laughs> हँडसम <laughs> बॉडी बिल्डर.
अरे देवा व्याख्या, अरे रे रे रे
बॉडी बॉडी दाखवा की तुमची. आ पोट बघा हे. <laughs> हो
अवघड रे.
होय, कसा आहे हिरो?
हम्म. हम्म.
होय?
काय करायचं, जाऊ दे आता काय.
काय थोडस त्रास आहे साहेबांना, त्याच्यामुळे ही अवस्था आहे, बाकी काय सुद्धा नाही. हा, नाहीतर तसे खूप चांगलेत.
हम्म.
होय?
हम्म. घ्या का आता काय काय मग.
ए हवाज अशा तऱ्हेने दररोज ऐकायचं बरं का माझं काम, म्हणजे मी सांगाल तेच करायचं.
हम्म.
म्हणजे तसं नव्ह, म्हणजे लवकर उठायचं, व्यायामला यायचं.
होय होय,
झालं?
ते टाकू नको.
होय होय. थोड्याच दिवसात आमच्या पण दारात.
अरे काय बिघडली बी एम डब्ल्यू असल्याने सांगायला लागली. हा, थोड्याच दिवसात आमच्या ताफ्यात. वा,
ह्यांना काहीतरी कधी तसलं दिसलंय, चल म्हणालेत बघायला. बर बर,
तिथे गेल्यावर दाखव की.
नको. काय म्हणायचं ह्याला असलं बरोबर का असं असतंय काय?
नारळ तयार करायला आता.
ओ हो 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 हो, आयत्या बिळात नागोबा.
नारळ तयार करायचा आलाय.
मला ही लांब नाही किल्ल्यासारखं दिसलं होतं, पण ह्याला होल नाहीत की हो.
काय माहिती आता हे काय
हम्म, पाडू का?
हे नग.
दगड मारा की
मुंगी केवढ असती, किती मोठा आहे, किती मोठ त्यांच्यासाठी, किती मोठी
छोटी. बघा की बिल्डिंग बांधल्या, हे असं केल्यासारखं दिसतंय बघा.
बुर्ज खलिफा आहे त्यांच्यासाठी ही.
तो का तीन ह्याचं
हम्म, बुर्ज खलिफाच आहे.
कसं केलंय बघा की मुंग्याने. एक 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 कोण होय हो. हम्म.
कसली मोठी बिल्डिंग आहे बघ किती.